नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kvita. परवा एक मराठी चित्रपट रिलीज झाला ज्याचं नाव मनाचे श्लोक हे होतं आणि हे नाव बहुचर्चित झालं आणि हा पिक्चर निर्मात्याला, दिग्दर्शकाला बंद करावा लागला. याच्यावरचं भाष्य करणारी आणि थोडंसं चिंतन करणारी माझी आजची कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे की प्रत्येक जणांनी आपापल्या सरळ मार्गानं चालावं, विनाकारण वाकडं पाऊल पडलं की त्याचा परिणाम प्रत्येकाला भोगावा लागतो. मग प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, हेही मांडण्याचा या कवितेमध्ये प्रयत्न केलेला आहे. चाहे खरं कोणाचंही असेल, परंतु असले उद्योग का करावेत, कुणीही, परंतु का करावेत? नावावरून या चित्रपटाचा वाद झाला, या चित्रपटाच्या नावावरून. आणि त्याचा विचार जर आपण केला तर या चित्रपटाच्या पटकथेचा आणि या नावाचा कुठेही अर्थार्थी संबंध नाही. मग हे नाव का म्हणून घेतलं चित्रपटाला, यालाही कळायला मार्ग नाही. बरं ठीक आहे, मनाचा श्लोक असं नाव असतं तर वाटलं असतं ठीक आहे बाबा, एकच श्लोक आहे तो, परंतु मनाचे श्लोक म्हणजे आज अनेक वचन झालं आणि ते नेमकं रामदास स्वामीच्या ग्रंथाचं नाव मनाचे श्लोक आहे. आणि मग कुणाच्या धार्मिक भावना दुखावणं साहजिक आहे, याच्यात वावगं काहीही नाही. आणि मग हे मुद्दाम करण्याचा प्रयत्न झालेला आहे काय कुणी, अशीही शंका मनात आल्या वाचून राहत नाही. म्हणजे विचार केला तर खूप काही आहे आणि नाही विचार केला तर खूप काही नाही. परंतु न्यायालयाच्या हिरव्या कंदिलानंतर सुद्धा बंद करावं लागलेलं चित्रपटाचं ही एक पहिलं वहिलं उदाहरण असावं असं मला वाटतं. आणि म्हणून मी आज त्याच्यावर माझी कविता आपणास ऐकविणार आहे. ऐकूया. या कवितेचं शीर्षक आहे मनामनातले मनाचे श्लोक. आता प्रत्येकाचे मनाचे श्लोक वेगळे आहेत. अहो, आम्हाला तर रामदास स्वामीचे मनाचे श्लोक हे अभ्यासक्रमात होते आणि का नसावेत, कारण जीवनाचं इति कर्तव्य त्या प्रत्येक ओळीमध्ये, प्रत्येक श्लोकामध्ये आहे. मग अशा कविता अभ्यासक्रमात का नसाव्यात? सध्या जे काही कवींनी चोरलेल्या कविता अभ्यासक्रमात येतात याच्यावर मी फार उहापोह केला, फेसबुकला पोस्ट केल्या, परंतु जे गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत, निब्बर धोंड, ज्याच्यावर काही त्याचा परिणाम होत नाही, त्याला काहीच फरक पडत नाही. असं अभ्यासक्रमात देण्याऐवजी पहिलं जे साहित्य होतं मराठीचं ते किती सुंदर होतं आणि जीवनावर परिणाम करणारं होतं, याचा विचार अभ्यास मंडळ का करत नसावं?
हाही एक संशोधनाचा विषय होऊन बसला आहे. आणि मी त्या सातवीच्या मराठीच्या पुस्तकाच्या कवितेबद्दल खूप मोठं वादंग निर्माण केलं होतं फेसबुकवर, परंतु मलाच वेड्यात काढण्याचा प्रयत्न. अरे वा, मी ती कविता ऐकलेली आहे स्वतः, कोणाची आहे ती आणि अभ्यासक्रमात कोण्या कवीच्या नावानं दिली आहे ती विंदांची कविता, आणि अभ्यासक्रमात दुसराच कवी स्वतःच्या नावानं देतो. अरे वा, काय म्हणावं याला. आणि आणि किती हा अक्षम्य अपराध आहे. असो, तर या चित्रपटावर भाष्य करणारी कविता मी आज आपणास ऐकविणार आहे. ऐकूया मना मनातील मनाचे श्लोक. आपापल्या मताप्रमाणे प्रत्येकाचा इथे ढोल ताशा वाजू लागलाय. आपापल्या मताप्रमाणे प्रत्येकाचा इथे ढोल ताशा वाजू लागलाय आणि मनाचे श्लोक हा चित्रपट सध्या बंद पडून सुद्धा गाजू लागलाय. <laughs> बघा, संस्कृती, परंपरा, संस्कार हे पूर्वी कष्टकऱ्यांच्या श्रमात होते. आमच्या लहानपणी संस्कृती, परंपरा आणि संस्कार हे पूर्वी कष्टकऱ्यांच्या श्रमात होते आणि रामदास स्वामींचे श्लोकही आमच्या अभ्यासक्रमात होते, आम्हाला अभ्यासक्रमात होते. कुणाच्या भावना दुखत आहेत तर कुणी केलेल्या खर्चाला मुकत आहेत. सामान्य माणसाला मात्र काहीच कळेना नेमके कोण चुकत आहेत. <laughs> एखादी चूक जाणून बुजून करून कुणी दुसऱ्यावर डाफरतंय का याचाही विचार करायला पाहिजे ना. एखादी चूक जाणून बुजून करून कुणी दुसऱ्यावर डाफरतं काय आणि कुणाच्या धर्मग्रंथाचं नाव उगीचच चित्रपटासाठी वापरतंय काय? कुणाचं भावना दुखणं व्यक्त होताना आणि तिचा पंथ कशासाठी, तीही बाजू मांडली आहे मी की कायदा कुणीही हातात घेऊ नये, परंतु अतिरेक झाल्यावर नाविलाजानं कधी घ्यावा लागतो. कुणाला कुणाचं भावना दुखणं व्यक्त होताना आणि तिचा पंथ कशासाठी आणि लिव्ह इन रिलेशन नावासाठी कुणाला ब्रह्मचार्याचा ग्रंथ कशासाठी? काय चूक आहे याच्यामध्ये? कुणाचं भावना दुखणं व्यक्त होताना आणि तिचा पंथ कशासाठी आणि लिव्ह इन रिलेशनच्या नावासाठी कुणाला ब्रह्मचार्याचा ग्रंथ कशासाठी? दुसरं नाव ठेवा ना काही. दुसऱ्यांच्या भावनाचा आदर करायला सगळ्याच समाजानं शिकलं पाहिजे. हे एकाचं कोणाचं काम नाही. प्रत्येकानं आपला धर्माचा स्वाभिमान बाळगावा, परंतु दुसऱ्या धर्माचा आदर ठेवून. हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. दुसऱ्याचा द्वेष करून जर तुम्ही धर्माभिमान बाळगत असाल तर कवडी मोल आहे तुमच्या धर्माला, काय किंमत नाही त्या. सहिष्णुता पाहिजे, दुसऱ्या धर्माचा आदर पाहिजे, प्रत्येकाचं मोठेपण मान्य केलं पाहिजे आणि त्याच्यासोबत चाललं पाहिजे. आणि म्हणून दुसऱ्यांच्या भावनाचा आदर करायला सगळ्याच समाजाने शिकलं पाहिजे आणि देशात शांततेचं वातावरणसुद्धा दोन्ही बाजूनी टिकलं पाहिजे.
एकाच बाजूचा विचार करून चालत नाही. हम करे सो कायदा असं जर कुणी म्हणेल तर ते मान्य नाही होणार, नाही होणार. आत्तापर्यंत झालं, आता नाही होणार. आणि याच्यामुळं मी या विषयावर मुद्दाम भाष्य केलं. आवडलं असेल तर नक्कीच या माझ्या चॅनलला, या कवितेला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.